नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका BMCची एक कर निरीक्षक या पदासाठीची भरतीचं जे नोटिफिकेशन आहे, जाहिरात आहे, ही प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ऐका, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, उमेदवारांपर्यंत हा शेअर करायला विसरू नका. याच्याशी रिलेटेड जर काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा मित्रांनो करा. बघा, तब्बल मला वाटतं काहीतरी 170 पेक्षा जास्त पदांसाठीची ही भरती मित्रांनो ही प्रसिद्ध झालेली आहे. पगार 29,200 ते 92,300 रुपये इतका आहे. डिटेल बघा. 16/9/2024 ही जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरी हा क्रमांक आहे. याच्यानुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कर निर्धारण व संकलन खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील निरीक्षक या संवर्गातील तक्त्यात नमूद केलेली 178 रिक्त पदे, 178 रिक्त पदे आहे मित्रांनो. ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे, सरळ सेवेने भरावयाची आहे. हे इथे मित्रांनो याची वेबसाईट ऑफिशियल दिलेली आहे, जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुमच्यासाठी देणार आहे. आता या निरीक्षक पदाकरता ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरायचे आहे, त्याचं पुढे जे डिटेल आहे ते आपण बघूया. बघा, पदाचं नाव निरीक्षक, स्तर M17, 29,200 ते 92,300 रुपये इतकी वेतन श्रेणी आहे, वेतन श्रेणी आहे सुधारित. पदांची संख्या 178, गट क या संवर्गातील हे पद आहे. आता मित्रांनो याच्यामध्ये याच्यानुसार म्हणजे तुम्हाला कॅटेगरीनुसार इथे जागा किती किती कोणकोणत्या कॅटेगरीसाठी आहे ते दिलेलं आहे. अनुसूचित जाती 11, अनुसूचित जमाती 3, विमुक्त जाती अ 3 आणि असं सगळंच इथे खुला 87 अशा सगळ्या मिळून 178 पदांसाठीची भरती आहे. आणि पुढे मग जे समांतर आरक्षण आहे, सामाजिक व समांतर आरक्षण, त्याचा तक्ता दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या PDF ची लिंक आहे, तुम्ही ती व्यवस्थित बघून घ्या. मित्रांनो बघा, आता याच्यामध्ये इथे निरीक्षक या पदासाठी शारीरिक पात्रता, दिव्यांग प्रकार वगैरे जर का असेल तर त्याचं डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आपण जे महत्वाचे पॉइंट्स आहेत ते कव्हर करू, बघूया. खेळाडूसाठीचं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठीचं आरक्षण, त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती. त्याच्यानंतर मित्रांनो प्रकल्पग्रस्त खेळाडू, अंशकालीन पदवीधर, सुशिक्षित बेरोजगार, यानंतर स्वातंत्र्य सैनिक यांच्यासाठी वयोमर्यादा बघूयात मित्रांनो. बघा वयोमर्यादा, आरक्षण अराखीव म्हणजे खुला प्रवर्ग उमेदवार, किमान वयोमर्यादा आहे 18, कमाल आहे 38 वर्ष. मागासवर्गीय उमेदवार, किमान वयोमर्यादा 18, कमाल 43 वर्ष. बाकीचं प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू उमेदवार, अंशकालीन उमेदवार, अंशकालीन जे सुशिक्षित बेरोजगार उमेदवार आहे, अनाथ, दिव्यांग उमेदवार, स्वातंत्र्य सैनिकाचे जे पाल्य आहेत ते उमेदवार, अशा सगळ्यांसाठीची कमाल वयोमर्यादा, किमान वयोमर्यादा सगळ्यांसाठी 18 आहे. बाकी कमाल मात्र वेगवेगळ्या त्या याच्यानुसार आहे, तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येतात त्याच्यानुसार आहे. ठीक आहे, पुढे बघूयात मित्रांनो, परीक्षा कशी असेल ती बघूयात. सरळ सेवा भरती अंतर्गत ही परीक्षा मित्रांनो होते आहे. ऑनलाईन परीक्षा असेल, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. आता हा जो विषय असेल त्याचा जो प्रश्नपत्रिकेचा जो दर्जा आहे तो 12वीचा जो दर्जा असतो त्या दर्जाची ही परीक्षा त्या समान ही असणार आहे. स्वरूप कसं असेल परीक्षेचं तर मराठी भाषा व्याकरण, एकूण प्रश्न 10, एकूण गुण 20, परीक्षेचं माध्यम मराठी असेल. इंग्रजी भाषा व्याकरण, एकूण प्रश्न 10, एकूण गुण 20, इंग्रजी ही परीक्षेचं माध्यम असेल. सामान्य ज्ञान, एकूण प्रश्न 15, एकूण गुण 30, मराठी आणि इंग्रजी असे दोन्हीही माध्यमामध्ये ही परीक्षा ही हा सेक्शन तुम्हाला देता येईल. अंकगणित 15 प्रश्न आहेत, 30 मार्क आहे, मराठी आणि इंग्रजी या दोन्ही माध्यमात देता येईल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो इथे अधिनियम आहे मुंबई महानगरपालिका अधिनियम 1988, याच्यावर आधारित 50 प्रश्न आहे, याला तब्बल 100 गुण आहेत आणि मराठी आणि इंग्रजी या दोन्ही माध्यमामध्ये ही परीक्षा देता येईल. तर हा त्याचा परीक्षेचा पॅटर्न आहे, हे स्वरूप आहे. एकूण प्रश्न मित्रांनो 100 आहेत आणि एकूण गुण याला 200 आहेत. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा, आता पॅटर्न तुमच्या लक्षात आलेला आहे. बाकी निरीक्षक या पदासाठीची जी अर्हता आहे ती मात्र तुम्ही कंप्लीट केलेली असली पाहिजे वरती दिल्याप्रमाणे. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता ही जी निवड होणार आहे ती निवड जी आहे ती मित्रांनो याचं नॉर्मलायझेशन मेथड यूज करून ही निवड प्रक्रिया होणार आहे. थोडक्यात काय तर नॉर्मलायझेशन याचं होणार आहे या सगळ्या मार्कांचं, हे लक्षात ठेवायचं आहे. ऑनलाईन सादर करण्याचा जो दिनांक आहे तो बघूयात. ऑनलाईन पद्धतीनं जे अर्ज तुम्हाला करायचे आहेत हे 20/9/2024 या तारखेपासून सुरू झालेलं आहे. म्हणजे 20 सप्टेंबरपासनं मित्रांनो या ऑनलाईन प्रक्रियेला फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे निरीक्षक पदाच्या, आणि शेवटची जी तारीख आहे ती 19 ऑक्टोबर आहे, 19 ऑक्टोबर 2024. ठीक आहे, या तारखेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. खुला प्रवर्गातील उमेदवारांसाठी जी परीक्षा शुल्क आहे ते 1000 रुपये आहे आणि मागास प्रवर्गातील जे उमेदवार आहे ते 900 रुपये इतकी ही फीस मित्रांनो ऑनलाईन ही जी रजिस्ट्रेशन तुम्हाला करायची ती फीस असणार आहे. नॉन रिफंडेबल फीस असेल, ही कसल्या प्रकारे ही परत फीस होणार नाही. पुढे बघूया महत्वाचे पॉईंट बघूयात कोणकोणते आहेत आणि त्यानुसार आपण पुढे जातोय मित्रांनो. अजून काही महत्वाचं राहिलंय का ते बघूयात. नॉर्मलायझेशन मेथड बद्दलच्या बाबतीतली सगळी सूचना इथे दिलेली आहे. कोणकोणते प्रमाणपत्र लागणार आहेत, शैक्षणिक व्यावसायिक प्रमाणपत्र व इतर कागदपत्रे अपलोड करणं आवश्यक आहे. तसेच त्याच्या मूळ प्रती साक्षांकित प्रती तपासणीसाठी नियुक्तीपूर्वी सादर करणे आवश्यक आहे. हे म्हणजे हा तर सगळ्यांना ही प्रोसिजर सगळ्याच याच्यासाठी लागू आहे, त्यामुळे तुम्हाला ते सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, पुढे बघूयात मित्रांनो. अजून काही महत्त्वाचे पॉईंट्स असतील तर तेही आपण कव्हर करून घेऊ. पण मला असं वाटतं की जवळपास सगळे पॉईंट जे आहेत परीक्षेच्या दृष्टीने म्हणण्यापेक्षा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना जे महत्त्वाचं आहे ते सगळे आपण याच्यात कव्हर केलेले आहेत. तरी सुद्धा काही असतील तर तेही बघून घेऊयात. नाही आहेत जाहिरातील नमूद केल्याप्रमाणे. ओके, इकडे काय आहे, नीड ऑफ नॉर्मलायझेशन एक्झाम कशामुळे गरजेची आहे त्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. ओके, बर, ठीक आहे. इकडे इथे नॉर्मलायझेशनच्या बाबतीतलं सगळं दिलेलं आहे. मला असं वाटतं की आपण सगळे याच्यामध्ये पॉइंट्स कव्हर केलेले आहेत. काही डाऊट जर का असतील तर pattern of examination and related instructions, okay, हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, बघूयात.
ग्रुप नेम, सब्जेक्ट नेम, विषयाचं नाव आहे आणि प्रश्न कशा पद्धतीचे विचारल्या जाणार आहे, ग्रुप वाईज टायमिंग, विभागानुसार वेळ, हे सगळं इथं दिलेलं आहे. हां, व्यवस्थित वाचून घ्या. मला असं वाटतं की जवळपास सगळेच पॉईंट्स आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. बाकी काही तुम्हाला डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला मित्रांनो विसरू नका. आणि सरळ सेवा भरतीची तयारी करणारे विद्यार्थी, MPSCचे तयारी करणारे विद्यार्थी, थोडक्यात असे विद्यार्थी की जे सगळ्या स्टेट गव्हर्नमेंटच्या परीक्षेची तयारी करत असतात, सोबत सोबत बँकांच्या परीक्षेची तयारी, त्याच्यानंतर SSC आणि बाकीच्या इतर ज्या परीक्षा आहेत त्याच्यासोबत याची पण तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी हा ऑनलाईन रजिस्ट्रेशन किंवा या परीक्षेची जाहिरात नीट वाचून ॲप्लिकेशन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही. इथेच थांबतो. बाकी काही अपडेट जर असतील तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.